जे आता जे काही क्लिप जी हे झाले वायरलेस हे झाले ना व्हिडिओ क्लिप, त्याच्यात म्हणजे ती तुम्हाला दिसतेच. आता ते सात काय इतकं मोठं पण द्यायचं काय पण झाली, ह्याला ह्याला करा आणि त्याला करा. क्लिप आणले आहेत त्या त्या मार्फत त्याच्यावर हे करा तुम्ही की असे असे लोक म्हणजे
तुम्ही आरोप करतात, पण नेमका नाव निशी कोणावर आरोप करायला लागला?
माझी नगरसेवक माहित नाही का आता सगळ्या?
माजी नगरसेवक केसमध्ये आणखीन आहे.
नाही नाही, ते सध्याला उपोषण धरलं त्यांनी, बजरंग बाप्पांनी तिथं भेट दिली तिथं. अशा माणसाला त्याचं नाव काय घेऊन केस इतका मोठा आहे काय ते माझ्यापेक्षा?
आता यापुढे आपण एक दलित चळवळीतील पॅन्थर म्हणून तुमच्याकडं दलित समाज बांधव समस्त बीड जिल्ह्यामध्ये काय मराठवाड्यात पाहतोय तात्या, तर आपण पॅन्थर स्टाईलने आंदोलन छेडणार का?
हो, तिथं जर काही जर असा प्रकार झाला तर पॅन्थर अजून आम्ही जिवंतच आहेत पॅन्थर म्हणूनच. नावाला आम्ही हारते आहे. आम्ही पक्ष जे आमचा आहे तो 80% सामाजिक आणि 20% फक्त हे आहे निवडणुका, नाही तर आम्ही सामाजिक म्हणूनच वावरतो अजूनही. आणि ते बी पॅन्थर म्हणूनच आम्हाला काय हात घ्यायचं काही काही नाही. आणि ते 78 पासून आज 45 वर्ष झाला मी तालुका अध्यक्ष राहिलो आहे इथं. सगळ्या गोष्टी अध्यक्ष, उपाध्यक्ष, जिल्ह्याचा आता कार्याध्यक्ष, हर गोष्टीत आम्ही अग्रेसर आहे त्या जिल्ह्यात. आणि कोणत्याही गावात जा जिल्ह्यातल्या, त्या गावात मी पोहोचलेलो आहे. आणि गायरांचे काय प्रकरण असे आहेत ते सगळ्याला सोडून आम्ही प्रयत्न केला जिल्ह्यात, आपल्याच तालुक्यात नाही. आणि इथल्या इथं एक एक माणूस स्वतः ब्लॅकमेल करतो आणि ते सगळे बघत आहेत, हे बरोबर नाही.
आजची जी पत्रकार परिषद आयोजित केली, हे नेमका मेन विषय काय आहे आपला आजचा?
मेन विषय तेच, त्याच्यावर एक आमचं काय म्हणणं आहे किंवा तिथे जे सध्या राहतील त्यांना काय घरकुल त्यांना द्यावा, नगरपालिकेनं बांधून द्यावा त्यांना, आणि बाकीचे तिथं ढवळाढवळ जे करते तिथं जाऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा, बस एवढंच.
तुम्ही आत्ताच म्हणलात की अनेक ठिकाणचे तालुक्यासह जिल्ह्यातील विविध ठिकाणच्या गायरान जमिनीसाठी तुम्ही लढा उभा केलेला आहे. तसाच ही केशर ही एक तुमची भूमी आहे, या गावचे आपण भूमिपुत्र आहेत. तर या भूमिपुत्राच्या नात्याने आणि तुमचे समाज बांधवाच्या नात्याने तुम्ही येणाऱ्या काळात प्रशासन असेल अगर संबंधितांच्या विरोधामध्ये कसा लढा उभा करून त्या गायरानधारकांना आपण न्याय मिळवून देणार?
आता गायरानधारकाला आता सध्याला ज्या केसेस चालू आहेत, कोर्टात आहेत, कुठं जिल्हाधिकारी कार्यालयात चालू आहेत, तिथं लढा चालूच आहे ना, अजून काय बंद थोडाच आहे ते. आताही कधी मोर्चे असले पहिली मागणी आमची असतेच ती.
या गायरान जमिनीच्या नावावर राजकीय पोळी कुणी भाजली जाते का?
आता उघडच ह्याच्यात काय लोक पडले ना त्याच्यात बाजली जाती सांगायची आवश्यकताच नाही, सगळ्यांना तुम्हाला माहितीच आहे. कोण कोण आणि कोण कोण निघाला आहे त्याच्यात काय काय माहितीच आहे तुम्हाला. त्यांची काय नावच घेऊन बसले ते काय.
घेणार आहात का खासदार साहेबांनी?
हा, आमच्या संदीपानजी, माझे the real panther नेते आदरणीय संदीपानजी हजारे, माझे मार्गदर्शक मराठा आघाडीचे जिल्हा अध्यक्ष नवनाथजी तपसे, तसेच माझे मराठा आघाडीचे तालुका अध्यक्ष महादेव श्रीरंग धावरे पाटील, तसेच माझे आदरणीय ज्येष्ठ नेते सुरेशजी बचुटे, तसेच माझे रमाईनगरचे ज्येष्ठ नेते, आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे, उपोषणाला साथ देणारे आमचे चंदू काका मस्के, तसेच सर्व जे माझे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्कल अध्यक्ष असतील, सर्व आम्ही घेऊन बजरंग बाप्पाला आम्ही ह्याचा जबाब विचारल्याशिवाय राहणार नाही. आम्ही मूळ पॅन्थर पॅन्थर आहेत आणि बजरंग बाप्पाला त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही the real panther आदरणीय संदीपानजी हजारे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही खासदार साहेबाला घेराव घालणार आहेत आणि आता प्रश्न विचारणार आहेत त्यांच्यावर का कधी त्यांना बडतर्फ कारवाई करणार आहेत. त्या तथाकथित दलित नेत्याला म्हणून घेणारा आमचा एकच तालुक्याचा वाघ आहे दलित नेता. गायरान जमीन चंदन सावरगावाला गायरान जमीन रुपया न घेता त्यांच्या नावावर सातबारा केल्या, उंदरीला केले, असे संदीपानजी हजारे हे the real panther नेते आहेत आणि गोरगरिबाला न्याय देणारे असे आमचे आदरणीय संदीपानजी हजारे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही झंझावात चालू करून आणि जिल्हा तालुक्यामध्ये वातावरण असं ढवळून काढू या तथाकथित नेत्याबद्दल. काल आमचे भ्रष्टाचार निर्मूलन ही आमची समिती आहे, आंध्र संघ निर्मूलन समितीचे आमचे आदरणीय लखनजी हजारे आणि यांची टीम पहिले ह्यानं असे खांद्यावर घेतली बंदूक आणि अच्छा, माझ्या माझ्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं हे पॅन्थर आहे आमचा जुना पॅन्थर, जुन्या पॅन्थर. त्यांच्या वडील बचपनापासून जेलमध्ये नामांतराच्या गेलेले आहेत. किती 10-12 वर्ष त्याने असे म्हणजे बचपन काळाच्या आधीपासून जेलमध्ये गेलेले आहेत आणि त्यांचे चिरंजीव असणारे लखनभाई हजारे, कसलाही कुणी गुंडा असेल, कोण तथाकथित असेल नगरसेवक, त्याच्या विरोधामध्ये त्याने काल पत्रकार परिषद घेतली. त्याबद्दल मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने लखनभाई हजारे आणि यांच्या टीमला मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. एवढं बोलतो. काय प्रश्न असतील ते पत्रकार बांधवांनी विचारावे.